कितने का है? 20. तो कचरा होता. और ये वाला?
तर नमस्कार मंडळी, आज आहे आषाढी एकादशी आणि तुम्ही पाहू शकता मी आले आहे प्रति पंढरपूर समजलं जाणाऱ्या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये. पाहू शकता रस्त्याने माझा प्रवास चालला आहे आणि भाविक इथे असे जमले आहेत, सगळेजण दर्शनासाठी चालले आहेत.
तर हो, सगळ्यांचं काढणार.
आणि इथे पाहू शकता गोंधळ आणि ही एक छोटीशी जत्राच असते. तर आज आपण भेटणार आहोत खूप जुना अशा 120 वर्ष जुना असं विठ्ठल रखुमाईच्या मुंबईतल्या वडाळ्याच्या मंदिराला.
एक गोंधन काढणार आहे. हो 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 हो. काय?
चला तर मंडळी पाहूया आज दर्शन आपल्याला भेटतंय का.
सगळं घेणार, सगळं घेणार.
मी खूप उत्सुक आहे आजच्या दिवशी तरी विठ्ठलाचं दर्शन मला भेटावं.
हा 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 हा.
तर असा माझा प्रवास वरून तुम्ही पाहू शकत असाल, मोनो ट्रेन आहे, इथे चिमुकला खेळत बसला आहे. अशी ही आजची आषाढी एकादशी आणि सगळ्या भाविकांचं मनापासून इच्छा असते की लाडक्या विठुरायाचं दर्शन घ्यावं आजच्या दिवशी आणि आपलं जीवन सफल करावं.
येताना घेऊया सगळं.
आपलं संसारिक जीवनामध्ये जेव्हा पण आपण अध्यात्म जोडलं पाहिजे भावांनो. संसार करता करता परमार्थ साधणे हेच खरं जीवन आहे. पाहू शकता वरती मोनो ट्रेन चालली आहे आणि बरेचसे अशी खेळणी आणि चला बराचसा प्रवास केल्यानंतर आम्हाला शेवटी लाईनीमध्ये उभं राहावं लागलं आणि खूप भली मोठी लाईन होती. पाहू शकता महिला सगळ्या नटून थटून आणि आषाढी एकादशीचा उपवास ठेवून आलेल्या आहेत. पाहू शकता मी ऑफिसमधून डायरेक्ट दर्शनासाठी इथे आली आहे. बघूया आता किती वाजता मला दर्शन भेटतंय, पण आज मी दर्शन घेऊनच राहणार आणि तुम्हाला पण मी दर्शन घडवणार. पहा सुंदर असा मस्तकावरती टिळा लावला आहे. रामकृष्ण हरी.
तर मंडळी, बालपणाच्या आमच्या खूप आठवणी आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता आपण गाभाऱ्यात पोचलो आहोत. अर्ध्या तासाच्या लाईनीनंतर आपण शेवटी ह्या मंदिरात पोचलो आहोत. 130 वर्ष जुनं असं हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. पाहू शकता हळूहळू आपली लाईन पुढे चालली आहे आणि प्रचंड थकवा माझ्या चेहऱ्यावर तुम्ही पाहत असाल, तरी पण दर्शनाची आस ही मनामध्ये घेऊन मी चालली आहे. मी आज दर्शन घेणार आणि तुम्हाला पण घडवणार. पाहूया. तर तुम्ही पाहू शकता जुनं बांधकाम अजूनही तसंच्या तसं आहे. हे आहे मारुतीचं मंदिर. अर्धा तास लाईनीमध्ये उभं राहून शेवटी आम्ही गाभाऱ्यामध्ये हळूहळू पुढे वाट चालत आहोत.
तर आपण आता गाभाऱ्यात पोहोचलो आहोत, पाहू शकता. मोठी लाईन आहे.
प्रत्येक भाविकाची एकच इच्छा असते की आजच्या दिवशी मनापासून दर्शन घडावं. पाहू शकता केवढी मोठी लाईन ओलांडून आपण पुढे पुढे चालत आहोत. खूप मोठी लाईन आहे. वृद्ध माता भगिनी, तरुण मुली सगळ्याजणी ह्या दर्शनासाठी. इथे चिमुकला किती मनापासून नंदीचं दर्शन घेत आहे. चला तर मंडळी, आपली प्रतीक्षा समाप्त झाली आणि फायनली आपल्याला विठ्ठल रखुमाईचं दर्शन होत आहे. तर सगळ्यांनी दर्शनाचं मनापासून दर्शन घ्यावं.
गाभाऱ्यापर्यंत जाता जाता पोलिसांनी आम्हाला शूटिंग करण्यास मनाई केली, त्यामुळे मी लांबूनच दर्शन घेतलं आहे. पाहू शकता. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. जाताना पुन्हा एकदा एवढी मोठी भली मोठी रांग दर्शनासाठी उभी होती. चला, सबस्क्राईब करा. बाय.